चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
शेतकऱ्याचा नेता म्हणून तुम्हाला सांगतो, भविष्यामध्ये इचलकरंजीकरांना मुबलक आणि शुद्ध पाणी दिल्याशिवाय मी सोडणार नाही, हा माझा दिलेला शब्द आहे. आणि म्हणून हे सारे कटकार असताना आता उधळून पडलेला आहे, यांच्यावर कोणाचा विश्वास नाही. या लोकच्या लबाड लपंग्या अशा राजकीय नेत्यांच्या पासून आता सावध राहण्याची वेळ आलेली आहे. हे खोटं बोलतायत, जे विरोधात आहेत ते केव्हाही भाजपमध्ये जातील. फक्त एका ईडीच्या नोटीसचा प्रश्न आहे. नोटीस आले रे आले गेला भाजपमध्ये, नोटीस आले रे आले गेला भाजपमध्ये. तेव्हा भावानो, काही जण गोव्याला जाऊन परत आलेले आहेत, म्हणजे गोव्याला जाऊन गोव्यातनं परत आलेले आहेत. मला किती पण नोटीस येऊन दे, या ईडी बीडीला काय मी इंगलात नाही. ईडीची नोटीस आली तर अशी सुरळी करणार, अशी सुरळी करणार आणि काय करणार तुम्हाला माहिती आहे. या ईडीच्या नोटीसीची काय करणार. हा, आणि त्यामुळं आपल्याला काय ईडी बीडीची भीती नाही. आणि कुणाच्या हिंमत असेल तर पाठवा, नाही तर एकदा ईडीवरच मोर्चा काढूया ही निवडणूक झाल्यावर.
सांगाल, मोठं शक्ती प्रदर्शन करत अर्ज भरायला निघालेला आहात.
हे शक्ती प्रदर्शन नव्हे, हे लोक सांगतायत गड्या लढ, तू एकटा नाहीस, आम्ही तुझ्या मागे आहोत, हे सांगायला आलेले लोक आहेत. हे शक्ती प्रदर्शन नव्हे.
खूप मोठ्या संख्येने नागरिक आलेले आहेत. आज हाच खरा विजय म्हणायला पाहिजे का?
हा, त्यांचं प्रेम आहे आणि त्यांचं प्रेम हीच माझी ताकद आहे आणि त्यामुळं मी लढणार आणि मी जिंकणार.
पण दुसरीकडे बघायला गेलं तर माने यांचा अर्ज भरण्यासाठी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आलेले आहेत.
तरी गर्दी होईना, आता त्याला काय करायचं?
पण त्यांचा जाहीरनामा पाहिला, अजेंडा पाहिला आणि त्याचबरोबर त्यांनी केलेले पक्षप्रवेश पाहिल्यावर तुम्हाला मिळालेली ही मोठी ताकद म्हणायला पाहिजे का?
निश्चितच, कारण केंद्र आणि राज्य सरकारनं पाच वर्षामध्ये जो काही कारभार केलेला आहे तो कारभार पाहता मी संसदेमध्ये नसल्याची रुखरुख अ, लोकांना वाटते ज्या प्रश्नावर आवाज उठायला पाहिजे तो प्रश्न त्या- तिथं आवाज उठला नाही. साडेसातशे प्रश्न अ, शेतकरी दिल्लीच्या सीमेवर मारले गेले, पण लोकसभा ही बहिरी राहिली आणि त्यामुळं तिथं मी पाहिजे होतो असं राहून राहून शेतकऱ्यांना वाटत होतं आणि म्हणून ते एवढ्या मोठ्या संख्येनं आले.
नक्कीच हे राजू शेट्टी यांचं वादळ दिल्लीमध्ये संसदेत धडकेल का?
धडकणार आणि धडकणार आणि राज्यकर्त्यांना आ- आटणार आणि नाडणार सुद्धा.
Thank you.
Kothali Times news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.